शिवसंग्रामचे माजी आमदार विनायक मेटे यांच्या अपघाताबाबत संशय व्यक्त केला जात असताना गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मेटे यांचा अपघात नेमका कसा झाला, त्यांच्या ड्रायव्हरने कशा पद्धतीने गाडी चालवली, गाडी चालवताना कुठल्या कुठल्या चुका झाल्या या बाबतीतली सविस्तर माहिती विधानसभेत दिली.
आपले सगळ्यांचेच अतिशय परममित्र असलेले आणि या राज्याच्या सामाजिक राजकीय संपूर्ण वाटचालीमध्ये एक महत्त्वाचा वाटा असलेले विनायकराव मेटे यांचा अतिशय दुर्दैवी अपघाती मृत्यू झाला आणि त्यानंतर अनेक प्रश्न या ठिकाणी निर्माण झाले आहेत. त्यांच्या पत्नी देखील स्वतः माझ्याशी त्या ठिकाणी बोलल्यात आणि त्यांनीही काही विषय निदर्शनास आणून दिले आहेत. ज्यावेळी ते रात्रीच्या वेळी किंवा अर्ली मॉर्निंग अशा प्रकारे येत होते, साधारण असं लक्षात येत आहे की एक जो मोठा ट्रॉलर आहे, हा ट्रॉलर जो शेवटच्या लेनमधनं चालला पाहिजे तो ट्रॉलर मधल्या लेनमधनं चालत असल्यामुळे त्यांच्या ड्रायव्हरला ओव्हरटेक करायला जागा मिळत नव्हती आणि म्हणून तो काही काळ त्यांनी प्रयत्न केला ओव्हरटेक करायचा आणि त्यानंतर तो तिसऱ्या लेनमध्ये गेला आणि तिसऱ्या लेनमधनं त्यांनी ओव्हरटेक करायचा प्रयत्न केला. तिथे देखील समोर एक वाहन होतं आणि या दोन वाहनांच्या मध्ये जी थोडीशी जागा होती त्या जागेतनं आपली गाडी काढून ओव्हरटेक करायचा प्रयत्न त्या ठिकाणी त्यांनी केला. ते अतिशय चुकीचं जजमेंट होतं, कारण तेवढी जागा त्या ठिकाणी नव्हती आणि ड्रायव्हरची जी साईड आहे ती साईड नाही, तर ज्या साईडला बॉडीगार्ड आणि मेटे साहेब बसले होते त्या साईडला जबर धक्का, त्याच्यामुळे थेट डॅश सारखी ती त्या ठिकाणी लागली आणि जी काही डॉक्टरांनी सांगितलं त्याप्रमाणे ऑन the spot बहुधा त्यांचा मृत्यू झाला असावा. पण या संदर्भात फायनली शेवटी सगळे रिपोर्ट आल्यावरच सांगता येईल. पण दादा आणि आम्ही मुख्यमंत्री गेलो होतो तर तिथले डॉक्टर जे होते ते असं सांगत होते की बहुधा हा ऑन the spot झाला असावा. मात्र या ठिकाणी सगळ्यात गंभीर परिस्थिती काय आहे, तर ती गंभीर स्थिती अशी आहे की त्यांच्या ड्रायव्हरनी फोन केला 112 नंबरवर आणि 112 नंबरनी हा फोन साधारण त्यांनी जे लोकेशन सांगितलं त्यानुसार तो नवी मुंबई पोलीसला डिस्पॅच केला. नवी मुंबई पोलिसांकडनं त्या ठिकाणी लगेच इमिजिएटली जे काही लोक आहेत ते निघाले आणि निघून ते टनेलच्या पलीकडे गेले. त्यांना काही ते तिथे दिसलं नाही. तो सारखा सांगत होता टनेल पाशी आहे. त्याच्यानंतर 1-1.5 किलोमीटर पलीकडे गेले तरी ते दिसले नाही आणि म्हणून आता ही त्यांनी केलेला फोन खरा आहे की खोटा असा प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झाला. तेवढ्यात त्यांनी इकडे सांगितलं, यांनी पुन्हा त्याला फोन केला आणि मग असं लक्षात आलं की कदाचित अजून तो पलीकडे असेल, म्हणून रायगड पोलिसांना देखील अलर्ट करण्यात आलं. रायगड पोलीस त्या ठिकाणून निघाले आणि ते निघाल्यानंतर ते ज्यावेळेस पोचले त्यांच्याच हद्दीत ते होतं, कारण तो ड्रायव्हर भांबावलेला होता, काय अडचण होती पण तो सांगू शकत नव्हता. तो ज्या प्रकारे सांगत होता टनेलच्या बाजूला, तर ते बरंच दूर टनेलच्या ते लोक होते. आणि मग रायगड पोलीस पोचले, तोपर्यंत कोणीतरी जो रस्त्यातनं जाणारा होता त्यांनी ती जी कंपनी सगळं मेंटेन करते IRBला सांगितलं. IRBला कळल्याबरोबर IRBची गाडी जी आहे ती मात्र 7 मिनिटात त्या ठिकाणी पोहोचली, पण तोपर्यंत पोहोचली, त्यांना त्या ठिकाणून घेऊन गेले, पण तोपर्यंत त्यांचा जो काही मृत्यू आहे तो किंवा हॉस्पिटलमध्ये ते पोहोचले तोपर्यंत तो मृत्यू झाला होता. आता तो रस्त्यात झाला की जागेवर झाला हे पूर्ण चौकशी अंती आपल्याला या ठिकाणी समजेल. पण यातनं एक गोष्ट निश्चितपणे लक्षात घेतली पाहिजे की आपल्याला आपल्या सिस्टीम बदलाव्या लागतील. आता 112ला फोन गेल्यानंतर त्याचं थेट लोकेशन गेलं पाहिजे, हेच अपेक्षित आहे. आता या ठिकाणी जर त्यांनी चुकीचा पत्ता सांगितला असला तरी ते लोकेशन जर योग्य आलं असतं, ते कुठे आहेत याचं त्याच्या मोबाईलवरनं, कारण मोबाईलवरून फोन करतात, मोबाईलवरनं टॉवर लोकेशन मिळू शकतं, जागा समजू शकते, त्यामुळे ते लोकेशन जर थेट मिळालं तर हा प्रॉब्लेम झाला नसता. तात्काळ रायगडलाच ते डिस्पॅच झालं असतं आणि रायगडचे लोक हे वेळेत त्या ठिकाणी पोहोचू शकले असते. त्यामुळे या संदर्भात कुठली दिरंगाई जी काही झाली आहे किंवा कोणाची चूक आहे का याची चौकशी केली आहे, काही लोकांवर कारवाई देखील त्या ठिकाणी करण्यात येते आहे. पण किती कारवाई आपण केली तरी जो आपला गेलेला व्यक्ती आहे त्याला आपण परत आणू शकत नाही. म्हणून भविष्यात अशा प्रकारच्या घटना होऊ नये म्हणून काही उपाययोजना या संदर्भात करण्यात येत आहेत. त्यातली पहिली उपाययोजना ही असणार आहे की आता लोकेशनच्या आधारावरच पोलीस स्टेशनला ते अवगत झालं पाहिजे. म्हणजे मग पोलीस स्टेशनची हद्द आहे की नाही, इथे हद्दीचा प्रॉब्लेम आला नाही, ते आपली हद्द सोडूनही पलीकडे गेले, पण त्याही पलीकडे ही घटना घडली होती, त्यामुळे त्यांना तो स्पॉट काही सापडला नाही आणि तो सांगू शकत नव्हता. पण कधी भविष्यात असे हद्दीचे प्रश्न येऊ नयेत हे देखील अत्यंत महत्वाचं आहे. त्या दृष्टीनं थेट आपल्याला डिजिटल लोकेशन त्या ठिकाणी किंवा इलेक्ट्रॉनिक पद्धतीनं लोकेशन मिळालं पाहिजे आणि ते डिस्पॅच झालं पाहिजे, अशा प्रकारची व्यवस्था देखील त्या ठिकाणी करण्यात येईल. आणि एवढंच नाही तर आता हे जे मोठे ट्रेलर्स आहेत हे लेन सोडून चालतात, आज यांच्यावर आपला काही कंट्रोल नाही आहे आणि म्हणून या संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांची आम्ही चर्चा केली आहे आणि लवकरच एक ITMS system त्या ठिकाणी संपूर्ण मुंबई पुणा एक्सप्रेसवेवर आपण तयार करणार आहोत, इंटेलिजंट ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टीम, ज्याच्यामध्ये आपण संपूर्ण सॅटेलाइट इमेजरी किंवा ड्रोन आणि या सगळ्या गोष्टीचा आणि आपण AIचा उपयोग करून या संपूर्ण रोडचं आपण कॉन्करंट ट्रॅकिंग करू शकू, जेणेकरून अगदी एखादा ट्रॉलर हा जर लेन सोडून जात असेल तर त्याचीही माहिती आपल्याला मिळेल, एखादा दुर्दैवाने अपघात झाला तर त्या क्षणी त्याची माहिती मिळेल. अशा प्रकारची अतिशय इंटेलिजंट अशा प्रकारची सिस्टीम देखील त्या रोडवर लावण्याचा प्रयत्न आपला असणार आहे. झालेली घटना इतकी दुर्दैवी आहे की ती क्षती कधीच भरून निघणार नाही, पण पुढे असं होऊ नये या दृष्टीने आपल्याला ज्या ज्या काही उपाययोजना करता येतील तो करण्याचा प्रयत्न हा शासनाच्या वतीनं केला जाईल.